श्री सद्गुरु साखर कारखाना राजेवाडी यांच्या विरोधात एमआयएमचे आंदोलन. कामगार आबा लक्ष्मण वाघमारे यांच्या न्याय हक्कासाठी व कौटुंबिक पुनर्वसनाची मागणी. एमआयएम पक्ष आटपाडी तालुकाध्यक्ष अमित वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली व डॉक्टर महेश कुमार कांबळे जिल्हाध्यक्ष सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयएम पक्षाने कारखान्याच्या गेटसमोर आंदोलन केले. या आंदोलनामध्ये सर्व सामाजिक कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते उपस्थित होते. कारखान्याचे एमडी उद्धव जाधव साहेब यांनी लिखित स्वरूपात कामगार आबा लक्ष्मण वाघमारे यांचे कुटुंबियांचे पुनर्वसन व्हावे म्हणून कारखान्याच्या संचालक सभेमध्ये हा प्रश्न मांडून त्याला न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. यामुळे सदर आंदोलन तात्पुरती स्थगित केले आहे.
आबा लक्ष्मण वाघमारे कामातनं का निघाला? त्याला त्याची बायका पोरं जगवायची नाहीत का? जगवायची आहे, त्याला सुद्धा कामाची गरज आहे, त्याच्यावर सुद्धा जबाबदारी आहे. पण काम करत असताना एका आबा पंधरा ते सोळा फुटावरती काम करत होता. खाली गॅस टाकीला आग लागलेली दिसताच सर्वजण पळत सुटत होते बाहेर. पण आगा आबा लक्ष्मण वाघमारे म्हणला, ही कारखाना माझा आहे, ही जागा माझ्या, ही काम करणारे प्रत्येक परिवारातला घटक माझा आहे. उद्या त्यांचं जर नुकसान झालं म्हणजे माझं नुकसान झालंय, या भावनेतनं त्यानं पंधरा फुटावरून उडी खाली टाकली आणि त्या गॅस पाईपला आडवं धरलं आणि गॅस पाईप आणि त्या लागलेली आग विझवण्याचं काम त्या आबा वाघमाऱ्याने केलं. काय नुकसान केलं कारखान्याचं? होणारं नुकसान टाळलं आबा वाघमाऱ्यानं. आबा वाघमाऱ्यानं आर्थिक नुकसान होणारं टाळलं, नाहीतर या कारखान्याच्या चिंध्या चिंध्या झालेल्या दिसल्या असत्या तुम्हाला. त्याचा मोबदला काय दिला कारखान्यानं आबा वाघमाऱ्याला?
वाघमारे या संदर्भात एम I am पक्षाच्या वतीनं आपण या श्री श्री साखर कारखाना राजेवाडी यांच्या गेट समोर आंदोलन करत आलेलो होतो. आज हे आंदोलन जाधव साहेब एम डी, कारखान्याचे एम डी जाधव साहेब यांनी आपल्याला एक लेखी आश्वासन दिलेलं आहे. या आश्वासनामध्ये आपले दिनांक वीस बारा दोन हजार तेवीसचं निवेदन मिळाले. त्या निवेदनातील मुद्द्याची अनुसरून करून येणाऱ्या पहिल्या संचालक मंडळाच्या सभेत चर्चा करून योग्य तो निर्णय आपणास कळवण्यात येईल. म्हणजे आजच्या वीस तारखेच्या आजच्या वीस तारीख आणि पुढचे येणारे जानेवारीची वीस तारखे यापर्यंत आपण वाट बघणार आहोत. जर या ह्या या दिवसामध्ये जर या कामगाराला न्याय मिळाला नाही तर आपण संविधान मार्गाने या कारखान्यावरती आपण आपला पुढचं पाऊल याच्या संदर्भात आपण काय करणार आहोत हे वीस तारखेनंतर आपण जाहीर करू. आजचं आंदोलन इथं स्थगित करून अ, या आंदोलनाच्या संदर्भात आपण डॉक्टर साहेब यांच्या ह्युमन राईट्स यांना पण आपण निवेदन दिलं होतं. त्याच्या अनुषंगाने ते आज इथं आले, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. आणि डॉक्टर कुमार लोंढे साहेबांनी जी कामगाराबद्दल जी ठोस भूमिका निभावलेली आहे आणि कामगारांची कशी पिळवणूक होती या या संदर्भात दोन शब्दात त्यांनी एमडीच्या लक्षात आणि निदर्शन आणून दिलेलं आहे. त्या संदर्भात त्यांच्या ह्युमन राईट्सच्या माध्यमातून कारखान्यानं सांगितलेलं आहे की कामगाराबद्दल तुम्ही ठोस पावलं उचला आणि या आबा लक्ष्मण वाघमारे या कामगाराचं कौटुंबिक पुनर्वसन झालं पाहिजे, अशी ठोस भूमिका डॉक्टर कुमार लोंढे साहेबांनी मांडलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि आजचं आंदोलन एम I am पक्षाचं इथं स्थगित झालं असं मी जाहीर करतो.